म्हणजेच कोरटकरची आज कोठडीतून सुटका होणार आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणं आणि महापुरुषांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणं या दोन्ही प्रकरणी कोरटकरला कोठडी मिळाली होती. जेलमधून बाहेर पडताना मात्र त्याने आता संरक्षण देण्याची मागणी केलेली आहे. कोरटकरच्या वकिलांनीच कोर्टाकडे ही मागणी केली आहे. तर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज त्याची सुटका होणार आहे. तर कळंबा जेल बाहेरून याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी. जाऊयात थेट.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान केल्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या Prashant कोरटकरला जामीन मिळाला आहे. आज त्याची कोल्हापूरच्या कळंबा कारागृहातून सुटका होणार आहे. त्याचे वकील आहेत, त्यांनी न्यायालयात त्याला सुटल्यानंतर सुरक्षा व्यवस्था देण्यात यावी अशी मागणी केली आहे, कारण शिवप्रेमी मोठ्या प्रमाणात संतप्त आहेत. काही दिवसापूर्वी न्यायालयात त्याच्यावर एका वकिलानं हल्ला केला होता. अनेक शिवप्रेमींनी संतप्त अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत, त्यामुळं त्याच्या सुरक्षेला धोका होऊ शकतो याची काळजी आता पोलीस नेमकं कशी घेणार आणि Prashant कोरटकरला या कळंबा कारागृहातून किती वाजता सोडणार, त्याचबरोबर पोलीस कुठेपर्यंत त्याला सुरक्षा देणार याची उत्सुकता आहे. कॅमेरामन सचिन सावंत, संभाजी थोरात, Saam TV, Kolhapur.